2024 चा विदर्भ केसरी आहे.
जय महाराष्ट्र मित्रांनो, कुस्ती दंगल महाराष्ट्र चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
शाहरुख हातवरती करा.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा.
आणि अविनाश नावकर हा महाराष्ट्र चॅम्पियन आहे. मान्यवरांच्या शुभ हस्ते कुस्तीची सलामी भिडलेली आहे. कुस्ती मान्यवरांना स्थानापन्न होऊ द्या, नंतर कुस्ती लावा. पंच जगदीश राजपूत आणि विक्रम गायकवाड तयारीला लागा. सागर मोहोळकर विजय वारा तयारीला लागा. शाहरुख हा लाल नांगेचा एका पायाला निकॅप लावलेला शिरपूर जैनचा पैलवान आहे. सराव करतो बालगोपाल तालमीला गल्लाभाऊ अंकेचा पट्टा आणि अविनाश नावकर हिरव्या रांगेचा सराव करतो. मराठवाडा कुस्ती केंद्र भारडे कुस्तीतील जादूगार इलाजभाऊ डोईफडेंचा पट्टा आहे. असे दोन वस्तादांचे दोन अस्सल हिरे मैदानात लढायला लागले. सद्गुरु सारखा आस्था पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करे. आणि या कुस्तीचा बक्षीस स्पॉन्सर केलेला आहे सन्माननीय उद्धव भगवान वाघ पेट्रोल पंप ठेकेदार व सन्माननीय चंद्रकांत शेषराव हराम माजी जिल्हा परिषद सदस्य कापरशिंगी व श्री भागवत पंढरी वाघ ओम साई अर्थमोहर व अध्यक्ष शाळा समिती बंद. असे कुस्ती मैदानावरती चालू झाली. टाळ्या टाळ्या करा सर्वांनी, सर्वांनी टाळ्या करा. शाहरुख पठाण, अविनाश नावकर. अविनाश नावकर अतिशय गरीबाघरचा पैलवान आहे. वडील गवंडी काम करतात, परंतु एवढा मोठा पैलवान तयार केला, महाराष्ट्र चॅम्पियन आहे अविनाश नावकर. आणि शाहरुख हा विदर्भ केसरी, अकोला केसरी, अमरावती केसरी अशा तब्बल 11 गदेचा मानकरी आहे शाहरुख. 11 चांदीच्या गदा आहेत त्याच्याकडं. हो
ओ दादा, थोडस.
चिटकतच नाही कोणी लोक. चिटकले पाहिजे.
ओ रेफरी, अहो कुस्ती चालू आहे ना. माहिती आहे आम्हाला, आम्हाला माहिती आहे. भाऊ द्या किती वेळ आता त्यांनी इलाज नाही, तुम्हाला निकालच घ्यायचा ना, शांत राहा फक्त आता.
तिकडं शाहरुख अविनाश डोक्याला डोकं भिडलेला आहे. गर्दनखेच चालू झाले, चौदंडे सुरू झाले, एकमेकांच्या ताकदीचा अंदाज घेण्याचं काम चालू झालं. आणि हो, विक्रम गायकवाड, अविनाश आणि जगदीश राजपूत चला मैदानावर. शाहरुख शिरपूरचा एक लढवय्या पैलवान, शिरपूर जैनचे आन बान आणि शान, तसावर पैलवानाचा चिरंजीव आहे. घरामध्ये पैलवानगीचा वारसा आहे. तसावर पैलवान फार मोठे पैलवान होते आणि त्यांचा चिरंजीव देखील त्याच्या तोला मोलाचा पैलवान घडलेला आहे. विजू मामा बस दोन्ही पैलवान वजनाला.
माय बाबा माय कोणीच नाही इथं. त्याला वाटतं मला पाणी का जीव बरोबर पाणी का करायचे.
कुस्ती करा. सतर्क पंच सतीश भाऊ उदावंत. परत कुस्ती समोरासमोर. दोन्ही पैलवान अक्कीव आणि रेखीव बांध्याचे. दोन्ही पैलवान कष्टाळू आणि मेहनती आहे. हो, आताचे हातोडे मानेवरती पडायला लागले. हे हातोडे पैलवानाने सहन करायचे. आपल्या मानेवरती पडले तर दिवसाचा अन्याय. कशात भीती आहे दोघांच्या? वाटत नाही का आपल्या घरामध्ये एखादा असा असावं का माझं एवढं लिटर गेलं तेवढं लिटर गेलं, पोराचं पाय तर अडकत्या. कोण तुमचं बँक बॅलन्स बघायला येत नाही, कोण तुमची तिजोरी बघायला येत नाही. उघडी तिजोरी. कुणाचं पोरग म्हटलं की पैसे फिटले हो. धने प्रत्येकाकडे. राजर्षी शाहू महाराजांनी या कुस्ती क्षेत्रामध्ये सुवर्णाक्षराने लिहून ठेवलं, शरीर माध्यम खलु धर्म साधना. पहिले संपत्ती शरीर संपत्ती, दुसरी संपत्ती पुत्र संतती आणि तिसरी संपत्ती धन संपत्ती. धन संपत्तीला तिसरा क्रमांक दिला, तरी आपण तिसऱ्या क्रमांकाच्या मागे आहोत. I want money, money is a life, life is a money. Chandrakant Sheshrao Harar यांच्याकडून, माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्याकडून या कुस्तीमध्ये जो पैलवान उपविजेता होईल त्याला 500 रुपयाचं बक्षीस इथं जाहीर झालेलं आहे विजेत्या उपविजेत्या पैलवानाला. आणि कुस्ती बरोबर सुटली तर मग आणि आता कब्जा घेतला शाहरुखनं. मानेतला कस काढण्याचं काम चालू झालेलं आहे. हातीचे मान, पैलवानाचे मान, चापाचे मान हे मजबूत असावे लागते.
अण्णा, हत्तीच्या मानेतला कस गेला की सोंड उचलत नाही, सापाच्या मानेतला कस गेला की फणा निघत नाही आणि पैलवानाच्या मानेतला कस गेला की कुस्ती होत नाही. आता मानेतला कस काढण्याचं काम तिथं शाहरुखनं चालू केलेलं आहे. शाहरुख हा विदर्भाचा नसून संपूर्ण महाराष्ट्राचे दोन्ही पैलवान लाडके आहे. काहीतरी घडणार आता तिथं. काळजाचा ठोका चुकवणारी कुस्ती तिथं व्हायला लागली. हलक्या काळजाचे असतील ते आत्ताच घर गाठा. कुस्त्याचा कार्यक्रम हा काळीज भेट करूनच बघावा लागतो. करमणूक म्हणून बघून घराकडे जायचंच नाही. घरामध्ये एक असलं तयार करा, काळाची गरज आहे. शाहरुख सारखा, अविनाश सारखा पैलवान घरात असल्यावर होईल का कुणाची वाकड्या नजरेत बघायची हिंमत, होईल का कोणाची धुरा कोरायची हिंमत? हा, रटाळ्या दोन्ही पैलवानांसाठी चांगली लढायला लागली. आता माईकच्या समोर सतत येऊ नका, मैदान अंतिम टप्प्यात आलेला आहे. कुस्तीचे तज्ञ माणसं इथं हजर आहे तो. परत कुस्ती समोरासमोर आली. क्रमांक 2 चे पैलवान विक्रम गायकवाड आणि जगदीश राजपूत. चला मैदानावरती. जगदीश खाली बसा, बसा खाली. राजीव भाऊ खाली बसा, बसा खाली. तुम्हीच आयोजक, तुम्हीच गोंधळ घालता होय काही. खाली बसा सर्वांनी. सर्वांना कुस्त्या दिसल्या पाहिजे. हो, काय कुस्ती व्हायला लागली. टाळ्या करा सर्वांनी. सतीश भाऊ, तिकीट लावून अशा कुस्त्या बघायला मिळत नाही. फुकट मेजवानी केली तुम्ही, तुमचं कौतुक आहे. चला जगदीश राजपूत आणि विक्रम गायकवाड.
प्रेक्षकांना विनंती आहे, तुम्ही खाली बसा आणि थोडं मागे मागे सरका. इथं संपूर्ण महाराष्ट्र कुस्त्या बघायला लागला, त्यांना कुस्त्या दिसल्या पाहिजे. तुम्ही मागे सरका, विनंती आहे. आणि जे उभे असलेली मंडळी आहे त्यांनी खाली बसा, उगाच गोंधळ घालू नका. हर्ष मोरे, तुम्ही राम मोरे पैलवानाशी संपर्क साधा. आता शांतता राखा. आता दोनच कुस्त्या राहिलेल्या आहेत. हे मैदान आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे.
चालू द्या, चालू द्या कुस्ती. सध्या सध्या होऊ द्या कुस्ती.
हे बघा, मैदानमध्ये जे माणसं बसलेले आहेत त्यांनी थोडं थोडं मागे चला. सतीश भाऊ यांना मागे करा जरा.
गर्दन खीच.
आता हे आम्ही पाहुणे माणसं, आमचं ऐकायला लागली मंडळी. हा, आता तगड्या कुस्त्या येणार आहेत.
नाही नाही,
जगदीश राजपूत, विक्रम गायकवाड, सागर मोहोळकर विरुद्ध विजय वारा. चला मैदानावर. जगदीश राजपूत आणि विक्रम गायकवाड, तुमची कुस्ती रद्द करायचा निर्णय कमिटीने घेतलेला आहे. तुम्हाला 10 पुकार दिले, तुम्ही काय अजून मैदानावरती आला नाही. जगदीश आलेला आहे. विक्रम गायकवाड पहिला पुकार, 3 पुकार दिल्या जातील, नाही आला तर कुस्ती बाद करण्यात येईल. शिवाजी सर्जेराव चोले त्रिमूर्ती अर्थमुवर्तवर येथे सप्लायर व विजय देवीदास सांगळे तहसील सेनगाव महसूल या दोघांनी सुद्धा मैदानावरती यायचं, त्यांच्या शुभास्ती कुस्ती लावली जाणार आहे.
त्यांना जरा स्पीड से चल. अजून स्पीड पाहिजे जरा.
हो साहेब, होऊ द्या कुस्ती, कुस्ती होऊ द्या कुस्ती.
विक्रम गायकवाड सेकंड कॉल.
नाही, होऊ द्या कुस्ती.
तिसरा पुकार द्यायच्या अगोदर तुम्ही मैदानवरती चला आता. विक्रम गायकवाड. जगदीश राजपूत आलेला आहे, रोहिलागड, जालना जिल्हा. 5 मिनिटांचा वेळ दिलेला आहे शाहरुख अविनाश.
पॉइंट द्यायला पाहिजे.
5 मिनिटांमध्ये कुस्ती निकाली करा. आ गया विक्रम गायकवाड, मैदान पे आ गया. क्रमांक 2 ची कुस्ती मैदानावरती प्रारंभ होणार आहे, 21,000 रुपये इनामाची.
आता लागला पळायला, त्याच्या ध्यानात आलं.
आणि क्रमांक 3 ची कुस्ती चालू आहे, अविनाश नावकर आणि शाहरुख शिरपूर. क्रमांक 3, इनाम रुपये 21,000. आणि स्पॉन्सर केलेला आहे शिवाजी सरतेराव चोले व विजय देवीदास ठाकरे यांनी. याच्यानंतर लागणारी कुस्ती, दोन्ही पैलवान आलेले आहे. चला विजय वारा आणि सागर मोहोळकर, या महाराष्ट्रातला एक लढवय्या पैलवान सागरभाऊ मोहोळकर. जगदीश आलेला आहे, विक्रमही आलेला आहे. आणि तृतीय क्रमांकाचे देणगीदार सरपंच ग्रामपंचायत बनन मिलिंद रुस्तुमराव शेजोळ, उपसरपंच ग्रामपंचायत बन गजानन शेषराव वाघ उर्फ पिन्नू आणि प्रल्हाद भाऊराव सानप आडत दुकान लोणार या त्रिमूर्तीनं हजर राहायचं आणि तुमच्या जे देणगी देणगी दिलेली आहे त्यासाठी लढणारे पैलवान आलेले आहेत, तुम्ही सुद्धा मैदानावरती यायचं. जगदीश राजपूत रोहिलागड, विक्रम गायकवाड सोलापूर, मोहोळचा पैलवान आहे.
अरे दोन कुस्ती अजून एक 2 घंटा चालते वराची कुस्ती, काय कळतं का तुला? 2 घंटा चालणार.
25,000 रुपये इनामाची कुस्ती. जगदीश राजपूत रोहिलागड महाराष्ट्र चॅम्पियन आहे जगदीश आणि विक्रम गायकवाड दोन्ही पैलवान आलेले आहेत. कुस्ती करा शाहरुख अविनाश, फार नाव आहे तुमचं, नावाला साजेल अशी कुस्ती करा. प्रयत्नाची पराकाष्ठा आणि हो अटॅक पाहिजे. शाहरुख पठाण, अविनाश नावकर. 1 मिनिट राहिलेला आहे. एका मिनिटामध्ये काही होऊ शकत, करणारा पाहिजे. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंख होने से कुछ नहीं होता बेटा, हौसलों से उड़ान होती है. हौसला बुलंद रखिए. आता एकमेकाच्या ताकदीचा अंदाज घेण्याचं काम पुरे झालं. पुढली कारवाई पाहिजे. डाव प्रतिडाव पाहिजे, हल्ले प्रति हल्ले पाहिजे. आणि संपलेली कुस्ती पंचाच्या निर्णयानुसार बरोबरीनं सोडवण्यात आलेली आहे. चला.